परंतु बघू आता वेळ काळात निवडनंतर ही निवडणूक असतात, निवडणुकात बोलतात लोक असतात, परत एक व्हावं हे कुटुंब अशी माझी स्वतःची मनापूर्वक इच्छा आहे की निवडणुका झाल्यानंतर जे त्यांचे स्नेहभावाचे समूह होते ते असेच राहावे.
या निवड
परंतु बघू आता वेळ काळात निवडनंतर ही निवडणूक असतात, निवडणुकात बोलतात लोक असतात, परत एक व्हावं हे कुटुंब अशी माझी स्वतःची मनापूर्वक इच्छा आहे की निवडणुका झाल्यानंतर जे त्यांचे स्नेहभावाचे समूह होते ते असेच राहावे.
या निवड सगळ्या गोष्टीची.
नाही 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 बघा, माझी कुठल्याही विषयावरती नाराजी नाही आहे, बारामतीवर तर बिलकुलच नाही आहे.
आज
पण बारामतीमध्ये माझे मित्र म्हणजे आमच्या वहिनीच उभा राहते राहिल्या.
हो हो
काल मी नेमका योगायोगाने मला बाहेर होतो, मुंबईला होतो मी, माझी कोर्टात एक केस होती त्याकरता मी मुंबईला होतो काल, म्हणून मी काल गेलो नाही. परंतु आत्ता माझी अजून चार पाच दिवस महत्त्वाची कामं आहे, ती झाली की अठ्ठावीस तारखेनंतर मी बारामतीमध्ये स्वतः सक्रिय होऊन भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून आणि आमचा घटक पक्ष अजितदादांच्या मिसेस वहिनी उभ्या असल्या कारणाने आमची नैतिकता आहे की आम्ही बारामतीत पूर्ण बारामतीत फिरून पूर्ण बारामतीच्या लोकांना मतदान करण्या जागृत करून हा विजय आम्ही नक्कीच सोपा करू. तेव्हा राजकारणाविषयी कोणी कोणा शत्रू नसतो किंवा कोणी कोणाचा मित्रही नसतो. आत्ता फक्त एक राजकारणाबद्दल एक असं हे वाटतं की बाबा pawar घराणं जे आहे हे मी स्वतः पाहतोय डोळ्यांनी सत्त्याण्णवपासून सत्त्याण्णवपासून ते ह्या एक वर्षापर्यंत इतकं चांगलं दिवाळीला, प्रत्येक दिवाळीला संपूर्ण कुटुंब एकत्र राहणारं कुटुंब आज अशा थराला आलं आहे. त्यामुळं राजकारणाविषयी असं पक्ष पक्षात प्रवेश करणं, पक्षातनं बाहेर जाणं, आता हे तर एकदम कहर झाला. म्हणजे दुसऱ्या व्यक्तींनी दुसऱ्या पक्षात येणं, आमच्या पक्षातल्या व्यक्तींनी तिकडे जाणं किंवा दादांच्या पक्षातल्या व्यक्तींनी राष्ट्रवादीत परत जाणं, शरद पवारांच्या राष्ट्रवादीत, किंवा आमचे लोक कुठं जाणं किंवा दुसरी लोक आमच्याकडे येणं, हे दुर्मिळ गोष्ट आहे. हे कुटुंब जे गेले पन्नास वर्ष सतत इतक्या प्रेमाने राहत होतं, ते महाराष्ट्राला एक नाही देशाला आदर होता. त्या कुटुंबाची अशी परिस्थिती झाली तर बाकीच्यांचं काय घेऊन बसायचं आपण? हे अशा तर मी फोडाफोडी बाबतीत नाही की एक कुटुंब एका एकामेकाबद्दल असं बोलते हे महाराष्ट्राच्या कधीच कल्चरमध्ये नव्हतं.
तसं चालू आहे, फोडाफोडी चालू आहे.
म्हणून बरं झालं आपण हा विषय काढला. मग माझ्या दोन्ही कुटुंबांना हात जोडून विनंती आहे बाबा या ठरवलं नाही तर तुम्ही अशा निवडणुका लढा किंवा मतं द्या, वहिनींना मतं द्या, सुप्रियाताईंना मतं द्या, असं असे प्रचार करा. पण जे काही चालले आत्ता ते खरंच म्हणजे लाजिरवाणी गोष्ट.
नाही, पण ज्या कुटुंब फुटलं असं सांगितलं जातं, खरंच तुम्हाला
तेच तेच मी आपल्याला हेच मला
असं वाटतंय का? कारण तुम्ही खूप जवळून pawar कुटुंबाला बघितलेलं आहे.
मी तुम्हाला सांगतो, पंचवीस वर्ष या कुटुंबाशी माझे घरोबे संबंधित, दादांशी तर जग जाहीर माझे संबंधित, साहेबांशी पण संबंध माझे पूर्वी होते. त्यामुळं मला माहिती की कुटुंब एकाबद्दल किती आदर करणारं कुटुंब आज अशा थराला चाललं की मला स्वतःला कधी कधी वाटतं की मी चुकीच्या क्षेत्रामध्ये आहे का काय राजकारणामध्ये, असं मला स्वतःला वाटायला लागलं आहे. परंतु बघू आता वेळ काळात निवडून नंतर हे निवडणूक असतात, निवडणुकात बोलतात लोक असं, परत एक व्हावं हे कुटुंब अशी माझी स्वतःची मनापूर्वक इच्छा आहे.
या निवडणूक
हे निवडणुका झाल्यानंतर जे त्यांचे स्नेहभावाचे संबंध होते हे असेच राहावे.
प्रयत्न करणार तुम्ही?
येतील तुम्हाला वाटतं एकत्र येतील का ते?
स्नेहभावाचे संबंध मला असं वाटतं की ते येतील आणि यावं.
नाही, ज्या पद्धत
निवडणूक ज्या दिवशी संपेल, तेरा मेला जे बारामतीची इलेक्शन आहे दहा मेला, दहा मे नंतर त्यांनी ही सगळी कटुता दूर ठेवून एकामागाचे पूर्वीसारखे संबंध ठेवावे अशी मला अपेक्षा आहे. मी आपल्याला तेच सांगतो,
तुम्हाला नाही वाटतंय का एकत्र होतील आणि त्यांच्यात फूट पडली असं वाटतंय का?
व्हायला व्हावेत. मला मी अजितदादांना गेले पंचवीस वर्ष घरात म्हणजे एकदम लहान भावासारखं ते मला समजतात, मी त्यांना मोठ्या भावासारखं समजतो. अजितदादांचं मन आणि वहिनींचं मन हे मी खूप जवळून पाहिलेलं आहे आणि साहेबांचंही मन पाहिले. मला असं वाटतं की इलेक्शननंतर एकत्र येतील ते. हे इलेक्शन असतं, वातावरण असतं, पण ह्या स्टेजला जायला नको होतं, पण गेले तर आता परत इलेक्शनला येतील परत.
पण असं म्हणतात.
नाही नाही असं काही नाही, कोणी कोणाला फोडलेलं नाही आहे, आमचा काही संबंध नाही. आम्ही परवाही माननीय नरेंद्र मोदीजींनीच सांगितलं की आम्ही फोडाफोडी राजकारण आम्ही केलेलं नाही. एकामेकाचे विचार सरणी. आता आजकाल मुलगा मुलाबरोबर बिझनेस, वडिलांबरोबर बिझनेस करत नाही, मुलगाही वेगळा बिझनेस मागतो. तशी विचारधारा राजकारणातही आली की प्रत्येकाचे विचार एखाद्याच्या अंगलट बसत नाही, त्यामुळं वेगवेगळ्या विचारधारेतले वेगवेगळे लोक जातात. आम्ही कोणालाही आमचा काही संबंध नाही. भारतीय जनता पक्षाचं कधी फोडाफोडीचं राजकारण केलं नाही. फोडाफोडीला एक आमदार, दोन आमदार, तीन आमदार, दहा आमदार फुटू शकतात. जसं की pawar साहेबांनी छगन भुजबळांना फोडलं होतं किंवा काँग्रेसने नारायण राणेंना फोडलं होतं. ही दहा आमदार, तेरा आमदार, पंधरा संपूर्ण पक्ष जेव्हा जातो तेव्हा भारतीय जनता पक्षाचा काही संबंध नसतो त्याच्यामध्ये. भारतीय जनता पक्षाने कुठल्याही पक्षाची फाडा तोडफोड के म्हणजे फाडा फाटाफोड केलेली नाही आहे. हे त्यांच्या त्यांच्या पक्षातल्या अंतर्गत गोष्टी आहेत. त्या अंतर्गत गोष्टीवरनं या आम्ही परवाच पण मोदी साहेबांनी सांगितलं, आम्ही कुठ आम्ही बहिणी पण सांगितलं की आम्ही कुठल्याही पक्षातल्या कुठलाही पक्ष आम्ही फोडला नाही. त्यांच्या एकामेकाचे विचारधारा किंवा महत्त्वाकांक्षा असतील त्यामुळं ते वेगळे निघाले. नाही नाही आम्ही एवढा मोठा नाही आहे, मी एवढा मोठा नाही आहे की त्यांच्या घरगुती प्रपंचात किंवा त्यांच्या फॅमिलीमध्ये हे मी माझे अजितदादांना मोठ्या भावासारखा मानतो आणि pawar साहेबांनी एक देशातला एक जिल्ह्यातलं नेतृत्व देशामध्ये कसं गेलं त्यामुळे मानतो, पण मी इतका मोठा नाही की त्यांच्या भांडणामध्ये पडण्याची.
आपल्याला तुम्ही प्रयत्न करणार या दोघांना आव्हान तरी करू.
मी एवढं म्हणू शकतो, आव्हान पण करण्या एवढी क्षमता नाही आहे. मी मनाशी आणि अं, चिंतू शकतो की बाबा ह्यांचं दोघांचे निवडणुका झाल्या तर दहा महिने हे पूर्वीसारखे एकत्र कुटुंब राहतात. मी आत्ता मी देवेंद्र फडणवीस साहेबांशी पण आम्ही आत्ता बोललो मी मध्ये की बाबा मला अठ्ठावीस ते तीस तारखेपर्यंत माझे माझे स्वतः बिझनेसची काम आहेत.
आणि
मी तीस तारखेनंतर नक्कीच भारतीय जनता पक्षाच्या आणि घटक पक्ष राष्ट्रवादी अजितदादांच्या दोन्ही पक्षाच्या प्रचारामध्ये सहभागी. आता हे वरिष्ठ सगळ्या सभा ज्या असतात त्या आमच्या आदर देवेंद्र फडणवीस आणि
वरिष्ठ नेते कोण असणार आहेत?